नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. Pm किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता 19 नोव्हेंबर 2025 रोजी शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी त्याची प्रक्रिया चालू करण्यात आलेली होती आणि ही प्रक्रिया चालू झाल्याच्या नंतर जवळजवळ 2 ते 3 दिवसामध्ये सर्व PM किसान धारक शेतकऱ्यांना हा हप्ता वितरित होत असतो. मित्रांनो, जवळजवळ आज 2 ते 3 दिवस म्हणजे 21-22 तारीख आज असताना देखील बऱ्याचशा शेतकऱ्याच्या माध्यमातून असं समजतंय आणि कमेंटमध्ये असे शेतकरी विचारतायत की आम्हाला PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता आलेला नाही आहे. तर मित्रांनो, याच्या संदर्भात नेमके किती शेतकरी या योजनेच्या अंतर्गत वगळण्यात आलेले आहेत आणि नेमके ते वगळण्याचे कारण काय आहेत हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे त्या हप्त्यामध्ये वाढ व्हायला पाहिजे होती, पण शेतकऱ्याची संख्या मात्र कमी होताना दिसते. त्याचं कारण वाढ या माहितीनुसार व्हायला पाहिजे होती की राज्यामध्ये जे जिवंत सातबारा मोहीम आहे त्याच्या अंतर्गत बरेचसे प्रकरणं ही निकाली काढण्यात आलेले होते आणि जे नवीन लाभार्थी आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी नवीन नोंदणीचे अर्ज केलेले होते त्या शेतकऱ्यांचे अर्ज देखील या PM किसान अंतर्गत पात्र करण्यात आलेले होते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची संख्या ही साहजिकच वाढायला हवी होती, पण तसं न होता जे PM किसानचे जे लाभार्थी आहेत त्यांची संख्या कमी होताना दिसते. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा जो 20वा हप्ता आहे तो राज्यातील 92,89,273 शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेला होता. त्याच्यानंतर जो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे 91,65,156 लाभार्थ्यांना वितरित करण्यात आला होता. मित्रांनो, PM किसानचा हप्ता ज्या शेतकऱ्यांना वितरित केला जातो त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित करण्यात येत असतो, पण तसं न होता जवळजवळ 1,24,117 लाभार्थ्यांना हा नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो म्हणजे त्याच्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं शेतकऱ्यांना. मित्रांनो, त्याच्यानंतर आता 21वा PM किसान सन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो जवळ 90,41,241 शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, 20वा हप्ता आणि 21वा हप्ता यामधील जे शेतकऱ्याचा फरक आहे तो जवळजवळ 2,48,032 शेतकरी इतक्या शेतकऱ्यांना या योजनेच्या अंतर्गत वगळण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या योजनेतून वगळण्याचे वेगवेगळे कारण आहेत. ते म्हणजे काही शेतकऱ्यांचे जे मयत झालेले शेतकरी आहेत त्यांचे नावं या योजनेच्या अंतर्गत कमी करण्यात आलेले आहे आणि त्याच्यानंतर ज्या काय शेतकऱ्यांनी म्हणजे चुकीच्या जमिनीच्या ज्या चुकीच्या नोंदी लावून जे लाभार्थी PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत होते अशा लाभार्थ्यांना देखील या योजनेतून आता वगळण्यात आलेलं आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर सर्वात मोठी शोधमोहीम ही PM किसान योजनेअंतर्गत राबवण्यात आलेली होती, ती म्हणजे एका घरामध्ये, एका कुटुंबामध्ये जर एकापेक्षा जास्त लाभार्थी जर का लाभ घेत असतील तर त्या लाभार्थ्यांना या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. मित्रांनो, कुटुंबाची जी व्याख्या आहे ती PM किसान सन्मान निधी योजनेची जे हे मार्गदर्शक तत्व त्याच्यानुसार एक कुटुंब म्हणजे पती पत्नी आणि 18 वर्षाखालील जे मुलं आहेत, मग ते मुलं असू द्या किंवा मुली असू द्या, ते मुलं ही कुटुंबाची संज्ञा मानल्या जाते. मित्रांनो, एका कुटुंबामध्ये जर का पती पत्नी किंवा 18 वर्षाखालील मुलगा जर का लाभ घेत असतील तर त्याच कुटुंबातील ते बाकीचे लाभार्थी वगळून फक्त एकाच लाभार्थ्याला हा लाभ वितरित करण्यात येत आहे. त्याच्यामुळं देखील बरेचसे लाभार्थी या योजनेच्या अंतर्गत आता कट झालेले आहेत, त्यांना वंचित करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, जवळजवळ 2,48,032 शेतकऱ्यांना या योजनेतून म्हणजे लाभ वगळण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, ही होती एक छोटीशी अपडेट. मित्रांनो, सध्या PM किसानचं जे पोर्टल आहे ते मेंटेनन्ससाठी असल्यामुळं आणि सध्या लाभाचे जे वितरण आहे ते चालू असल्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांना अजून देखील लाभ वितरण होऊ शकतो. पण 2,48,032 शेतकऱ्यांना या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही नेमके कोणत्या कारणामुळं वगळण्यात आलेले आहे, आता हे जेव्हा तुमचं जे PM किसानचं पोर्टल आहे हे जेव्हा सुरळीत चालू होईल तेव्हा आपण त्या संदर्भात नेमकं आपण कोणत्या कारणामुळं अपात्र झालेलो आहे हे कसं चेक करायचं या संदर्भात देखील आपण सविस्तर व्हिडिओ नक्कीच बनवू. चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.